श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी आहे तर आपल्याला माहिती आहे हा दिवस किती महत्त्वाचा, किती मोठा असतो. याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. तर 6 जुलैला म्हणजे येत्या रविवारी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीला उपवास खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उपवासाच्या संबंधी सगळ्यात महत्त्वाची माहिती, उपवास कधी सोडायचा, काय खाल्लेलं चालतं, काय नाही चालत, की ज्यामुळे उपवास तुटू शकतो. आणि ही उपवासाची माहिती, यासोबतच एकादशीला आपल्याला कुठली कामं करायची नाही की ज्यामुळे मग आपल्याला पश्चाताप होईल, अडीअडचणी, दुःख, संकट आपल्या आयुष्यामध्ये या चुकीमुळे यायला लागतील. आणि यासोबतच एकादशीच्या दिवशी काय महत्त्वाची कामं करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर सगळ्यात पहिले बघा, एकादशीची अगदी छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगते. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान महाविष्णू क्षीरसागरामध्ये शय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे बघा, या दिवसापासून देव जे आहेत ते निद्रा अवस्थेत जातात, ते झोपतात. तर डायरेक्ट कार्तिक एकादशी, तर त्यावेळेस देव जे आहेत ते निद्रा अवस्थेतून जागे होत असतात. या दिवशी बघा सगळ्यांनी उपवास करायचा असतो आणि यासोबतच 4 महिने बरेचसे लोक गोपद्म व्रत करतात. म्हणजे हा संपूर्ण चातुर्मासात गोपद्म व्रत केले जाते. गोपद्म व्रत कसं करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. 4 महिन्याचं हे व्रत असतं. गाईची 33 पावले काढायची असतात. तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन तो बघू शकता. आणि हे व्रत जे आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला करायचं असतं. तर सगळ्यात पहिले बघा, हे एकादशीचं व्रत जे आहे जो कोणी करतो त्याला संपूर्ण वर्षामध्ये जेवढ्या एकादशी येतात त्या संपूर्ण केल्याचं पुण्य मिळतं. कारण ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. अशा वर्षामध्ये 24 एकादशी येतात. तर तुम्ही जरी एकादशी व्यवस्थित नियमांनी केलीत तर तुम्हाला त्याचं संपूर्ण पुण्यफळ मिळेल. एकादशीला आपण उपवास करतो, तर उपवासाबद्दल खूप महत्त्वाच्या गोष्टी, उपवास कसा करायचा असेल तर तो नियमांनी करा आणि मग नाहीतर नियम नाही पाळायचे तर तुम्ही मग उपवास करू नका. कारण मग उगाचच तो उपवास नियमांनी वगैरे आणि न करता त्याला काहीही अर्थ नाही. तर सगळ्यात पहिले एकादशीचा उपवास मुख्य उद्देश म्हणजे मनावर आणि आपल्या शरीरावर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, नियंत्रण ठेवायचं आहे. काहीही म्हणजे उपवासाला न चालणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नाही आहेत. तर एकादशीचा जो उपवास आहे तो 6 जुलैला आपण रविवारी सकाळपासून म्हणजे पहाटेपासून उपवास धरायचा आहे संपूर्ण दिवस. आणि त्यानंतर तो उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी जेव्हा आपण दुपारचं जेवण जेवतो तर त्यावेळेस देवांना नैवेद्य दाखवून आपण तो उपवास सोडायचा आहे.
एकादशीचा संपूर्ण दिवस उपवास करून ती रात्रसुद्धा आपल्याला उपवास धरून मग दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता हे एकादशीचं व्रत जे आहे त्याचं काय करायचं, काय खायचं नाही, तर बघा एकादशीचा दिवस जो आहे तो अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी आपल्याला उपवास करायचा आणि एका साईडला कोल्ड्रिंक किंवा काहीतरी पाऊचमध्ये मिळते ती लस्सी जी असते ना त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात. अशा गोष्टी चुकून पण खाऊ नका. कोणी म्हणतं आईस्क्रीम चालतं, कोणी म्हणतं लस्सी वगैरे चालते. घरी तुम्ही केलेली लस्सी त्याची गोष्ट वेगळी, ताक पिणं वेगळं, पण बाहेर म्हणजे त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह ॲड असतात, तर ते खाल्लं तर तुमचा उपवास मोडतो. त्यामुळे असे पदार्थ खाऊ नका. नंतर उपवास करणाऱ्यांनी थोडंसं कंट्रोल ठेवायचं आहे. कधी कधी आपण म्हणतो बघा एकादशी आणि दुप्पट खाशी, म्हणजे आपण काय करतो, एकादशीचा दिवस उपवास म्हणून धरतो आणि दुप्पट जेवत असतो. तर असं करू नका. आपल्या शरीरासाठी एक दिवस उपवास केला तर त्याचा खूप फायदा होतो. तर या दिवशी आपल्याला बघा काहीतरी धान्य वगैरे, मटार, फ्लावर, वांगी वगैरे अशा गोष्टी असतील ज्यामध्ये, तर अशा गोष्टी आपल्याला खायच्या नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काय खाऊ शकता, फळ खाऊ शकता, फळांचा फ्रेश ज्यूस जो आहे तो घेऊ शकता, त्याच्यामध्ये काहीही प्रिझर्वेटिव्ह ॲड वगैरे नाही आहेत, ते तुम्ही पिऊ शकता. दूध तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाणी, पाणी तर आपण पिऊच शकतो. पाण्याचं असं काही नाही आहे की निर्जळी वगैरे. आता ह्या सीझनमध्ये बघा आंबे पण जायला आलेत, पण आंबे पण थोडेफार मिळतात. आंबे, केळी वगैरे तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट, बदाम वगैरे तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही बघा राजगिरा तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या उपवासाला चालणाऱ्या गोष्टी आहेत, राजगिऱ्याचा शिरा म्हणा, फळ तर आपल्याला चालतं आणि फळांनी पोटाला आधार पण मिळतं, तर ते तुम्हाला खायचं आहे. आणि जे समजा उपवास करणार नाही त्यांनी मांसाहार, कांदा, लसूण या दिवशी टाळायचंच आहे. एक वेळ तुम्ही उपवास करत नाही पण मग मांसाहार आणि कांदा, लसूण वगैरे या गोष्टी खाऊ नका. आणि अतिशय तेलकट आणि खूप तिखट अशा गोष्टी पण खायच्या नाहीत, कारण या गोष्टींनी काय होतं, आपलं मन पण रागीट त्याचा आपल्या शरीरावर, मनावर परिणाम होत असतो, म्हणून तुम्हाला ते खायचं नाही. आणि अतिशय खारटसुद्धा खायचं नाही आहे. बरेचसे लोक या दिवशी फक्त गोड खातात, मिठाचं सुद्धा खात नाहीत. पण तुम्ही समजा मिठाशिवाय आपल्याला नाही जमत, गोड पण दिवसभर नाही खाऊ शकत, तर अगदी तुम्ही थोडंसं मीठ टाकलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा एकादशीला तुम्ही जसं मी सांगितलं फळांचा ज्यूस वगैरे घेऊ शकता, दूध पिऊ शकता, चहा पण बघा कॉफी तुम्ही नाही घ्यायची, चहा पण घेऊ शकतो. बरेचसे लोक चहा घेतात, अशा प्रकारे आपला हा अगदी साध्या पद्धतीने उपवास करायचा आहे. आणि या दिवशी बघा भगवान विष्णूंची उपासना केली जाते. Vitthal Rukmini तर आपण काय म्हणतो, आषाढी एकादशी म्हणजे डोळ्यासमोर पहिले भगवान विठ्ठल आणि माता रुक्मिणी येते. हा दिवस जो आहे तो विष्णूंना सुद्धा समर्पित आहे, कारण ते एकच रूप आहे. त्यामुळे आपल्या या दिवशी विष्णूंची उपासना करायची आहे, कारण या दिवसापासून विष्णू जे आहे ते निद्रा अवस्थेत जात असतात आणि याला खूप महत्त्व आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या काळामध्ये चातुर्मासामध्ये तुम्हाला शुभ कार्य वगैरे करायचे नाही, विवाह, त्यानंतर कुठली यज्ञ, गृहप्रवेश वगैरे अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. तर आता कुठल्या चुका टाळायच्या आहेत ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. एका साईडला तुम्ही व्रत करत नाही, उपवास करत नाही, पण मग काही चुका करू नका. सगळ्यात पहिले भगवान विष्णू, त्यानंतर विठ्ठल जे आहेत त्यांना तुळस अतिशय प्रिय आहे. आपण बघा वारकरी सगळे बघतो, डोक्यावर तुळशीचं रोप घेऊन ते सर्व चाललेले असतात. तर तुम्हाला Tulsi जी आहे ती तिचा अपमान करायचा नाही. एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने तोडायची नाहीयेत, संध्याकाळी तर अजिबात नाही. तुम्हाला Tulsi अर्पण करायची असेल तर आदल्या दिवशी तुम्ही दुपारच्या आत ती तोडून व्यवस्थित धुवून तुम्ही एका कापडामध्ये बांधली तर ती अतिशय फ्रेश राहते. पण एकादशीच्या दिवशी चुकूनसुद्धा Tulsi तोडायची नाही. आणि कधी पण Tulsi तोडताना लक्षात ठेवा की Tulsi मातेला नमस्कार करायचा आहे आणि अलगदपणे पानं तोडायची आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कोणाचा अपमान होणार नाही, कोणाची फसवणूक वगैरे अशा गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. कारण एका साईडला आपण देवांचं करतोय आणि इकडे आपण कोणाला तरी खोटं बोलतोय, फसवतोय, यामुळे व्रताचे फळ अजिबात मिळत नाही. या उलट त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. एकादशीच्या दिवशी तुम्हाला अगदी डार्क निळ्या रंगाचे आणि काळ्या रंगाचे कपडे आहेत तर ते तुम्हाला घालायचे नाहीयेत. जरी विठू mauli आपले सावळे आहेत, बरेचसे लोक म्हणू शकतात की आपल्या भगवान विठ्ठलांचा रंग तर सावळा असतो, तरी पण नाही का? बघा, काही पूजांसाठी काळा रंग हा वर्ज्य असतो, तो घातलेला चालत नाही. म्हणून काळा आणि अतिशय डार्क निळा रंग जे आहेत ते त्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाहीयेत. यानंतर एकादशीच्या दिवशी चुकूनसुद्धा घरामध्ये भात शिजवू नका. घरामध्ये बघा, समजा आजारी व्यक्ती, लहान बाळ आहे तर त्यांना ते गरजेचं असतं, पण या व्यतिरिक्त त्यांना ऑप्शनल काहीतरी असेल ते देण्याचा प्रयत्न करा. नाहीच एखादा ऑप्शन, आजारी माणूस आहे तर त्याला आपण काहीही करू शकत नाही, पण तुमच्या माझ्यासारखी अगदी व्यवस्थित ठणठणीत आहेत त्या दिवशी घरामध्ये भात शिजवून अजिबात देऊ नका. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. एकादशीला भात खात नाहीत. यानंतर या दिवशी अजिबात कोणाशी खोटं बोलू नका. कोणाला चुगली करणं, निंदा करणं, त्यानंतर कोणाशी तरी मोठ्या आवाजात वगैरे बोलणं, अशा गोष्टी, अशा चुका अजिबात व्हायला नको. कारण काय, एकादशीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग आपण म्हणतो माझ्यावर ही वेळ का आली, मी एवढं सगळं करते, तेवढं सगळं करते, पण नकळतपणे अशा चुका होऊन जातात.
त्यानंतर आपल्याला बघा या दिवशी प्राणी वगैरे असतात, पशु, मुके जनावर, त्यांनासुद्धा आपल्याला त्रास द्यायचा नाही. हे नेहमीच नियम पाळला पाहिजे. पण अशा महत्त्वाच्या दिवशी जर तुम्ही जनावरांना काही त्रास वगैरे होईल असं वागलात तर त्याचे खरंच वाईट परिणाम भोगावे लागतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रविवार आहे, सुट्टी असते, सगळे एकत्र असतात, तर घरामध्ये भांडण होणार नाही, शिवीगाळ आवाज वगैरे होणार नाही याची काळजी घ्या. आणि घरामध्ये असे महत्त्वाच्या दिवशी भांडण वगैरे होतात त्या घरांमध्ये नकारात्मकता येते आणि मग काहीच चांगलं होत नाही, कोणाचीही प्रगती होत नाही. तर त्यामुळे या दिवशी लक्षात ठेवा, अजिबात आपल्याला घरामध्ये नकारात्मकता येईल असं वातावरण ठेवायचं नाहीये. कमी बोला आणि टाळी एका हाताने वाजत नाही, तर त्यामुळे बघा सगळ्यांनी नियंत्रण ठेवायचं आहे. घरामध्ये अशी परिस्थिती निर्माण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी आपल्याला केस कापायचे नाही, नखं कापायची नाही. तर या सगळ्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. घर आपल्याला अगदी टापटीप स्वच्छ ठेवायचं आहे. सकाळीच आपल्याला घर जे आहे ते व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे. उंबरठा वगैरे स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा टापटीप ठेवायचा आहे. तर या दिवशी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण जिथे अस्वच्छता असते तिथे देवी देवता कधीही वास करत नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला नक्की लक्षात ठेवायची आहे. तर बघा एकादशीचा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा, तर अशा पद्धतीने तुम्ही नियमांचे पालन करा, उपवास करा, सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी नक्की टाळा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.